नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आपल्या आंबेरे या गुहागर तालुक्यातील आंबेरे या गावी आलो होतो. मार्गताम्हाणेजवळ हे गाव आहे. तिथे आपलं हे प्लॉटिंग चालू आहे आणि हे प्लॉटिंग आपण समोर पाहतोय. प्रत्येक प्लॉटला आपण कंपाऊंड केलेलं आहे, पाण्या जाण्यासाठी सोय केलेली आहे. आज ऊन आहे, आज तीन आठ दोन हजार पंचवीस, आज चांगलं ऊन आहे दिवसभर. अडीच गुंठे, तीन गुंठे, साडेतीन गुंठे, साडेचार, पाच गुंठ्याचे पर्यंत आपल्याकडे प्लॉट आहेत. आता काहीच प्लॉट शिल्लक आहेत फक्त. आपल्या प्लॉटिंगमध्ये कस्टमरने एक प्लॉट खरेदी केला, त्याच्यात त्यांचं घराचं बांधकाम चालू आहे. आपण समोर पाहू शकतोय. प्रत्येक प्लॉटला आपण कंपाऊंड केलेलं आहे आणि संपूर्ण प्लॉटला देखील कंपाऊंड केलेलं आहे. अंतर्गत रस्ते पाहू शकतोय आपण. घराचं बांधकाम चालू आहे. अंतर्गत रस्ते मोठे आहेत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण ओपन स्पेस दाखवली होती तुम्हाला, मी आताही दाखवतो. विहिरीला पाणी पण भरपूर आहे आता यावेळेला. फुलंही सुंदर आलेली आहेत प्लॉटच्या ठिकाणी. श्रावण महिना चालू असल्याने विजेचेही काम चालू आहे. ही विहीर आहे आपली, विहीर पण फुल भरलेली आहे. मला दिसत आहे का मला नाही कळत, पण इथे वरती पाणी आहे. काही प्लॉटमध्ये आपण सागाची झाडे पाहतोय. सागवान आहे पूर्ण, खैर आहे.
खूप सुंदर असा आपला प्रोजेक्ट आहे हा. या प्रोजेक्टचं नाव आहे कृष्णकुंज. मार्गताम्हणे रोडवरती आंबेरे या गावावरती हा प्रोजेक्ट आहे, आंबेरे गाव. तुम्हाला हा प्लॉट खरेदी करायचा असेल तर मला कॉल करा. माझा नंबर आहे eight triple nine one one eight two zero four, eight triple nine one one eight two zero four. या संपूर्ण प्रोजेक्टचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. मोराचा आवाज येतोय मस्त.
आपण टोटल प्रोजेक्टमध्ये
आपण आता सर कदम सर आहेत, त्या प्रोजेक्टचे ओनर आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया प्रोजेक्ट संदर्भात. तर सर आपल्याला माहिती देतील. सर कदम सर.
नमस्कार. टोटल आपल्या तीन एकरचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये एकोणतीस प्लॉट आहेत.
बरं
इंटरनल नऊ नऊ मीटरचे रस्ते केलेले आहेत आणि प्रत्येक प्लॉटला आता तुम्ही बघाल तर इकडे आउटर साईडला आपण चार चार थराचं कंपाऊंड केलेलं आहे.
बरं
आता गवतामुळे थोडंसं कमी दिसेल.
बरोबर बरोबर
आणि प्रत्येक प्लॉटमध्ये कंप हे केलेलं आहे, पार्टिशन केलेलं आहे. म्हणजे आपल्या प्रत्येक प्लॉटची जी बाँड्री आहे ती फिक्स केलेलं आहे.
हां
इंटरनल रोड हा समोर जो दिसतो तो जांभ्या मातीमध्ये जांभ्याचा रोलिंग करून आपण रस्ते केलेले आहेत.
बरोबर.
पाण्या नॅचरल नॅचरलपणा जो आहे तो राहतो काय, नक्कीच नक्कीच.
नॅचरलपणा पण नॅचरलपणा पण जो कोकणातला नॅचरलपणा तो तुम्ही
आणि इकडे बघता तर हा बावीस नंबरचा प्लॉट फक्त एक सोडला तर त्याच्या शेजारी तेवीस नंबर आहे.
हां
तेवीस नंबरचा प्लॉट फक्त आता आपल्याकडे आहे.
हां
एकोणतीस प्लॉटपैकी फक्त चार प्लॉट आता आहेत.
बस, म्हणजे रिस्पॉन्स चांगला आहे तुम्हाला इकडं.
पाण्यासाठी विहीर केलेली आहे, शंभर टक्के चांगला आहे.
बरं
लाईटची व्यवस्था केली आहे, म्हणजे लाईट, रस्ता, पाणी आणि राहण्यासाठी अगदी उत्तम.
बरं
आता तुम्ही बघताय वातावरण एकदम छान आहे.
हो खरंच आहे.
आपल्या इथेच एक घाग म्हणून मॅडम आहेत, त्यांनी बांधकाम सुरुवात केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला बघता येईल आता.
हं. हां, समोर मी दाखवलंच ऑलरेडी व्हिडिओमध्ये.
हां, त्यामुळं ल कलेक्टर येणे आहे, टाउन प्लॅनिंग सँक्शन आहे आणि अगदी मेन रस्त्यापासून पाच मिनिटाच्या अंतरावर, चालत अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आपण इथे येतोय.
हं. अंतरावर बाजारपेठ पण जवळच आहे ना इथून?
अगदी अगदी बाजारपेठ मार्गताम्हणे म्हणून जे बाजारपेठ आहे ते अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे आणि अगदी रिझनेबल किमतीत पाण्यासाठी आपण विहीर केलेले आहे.
बरोबर, अगदी. पाण्याची सोय आपण काय केली इथं?
आणि विहीर आत्ता तुम्ही बघू शकता जवळपास साठ फूट, हां साठ फूट खोल विहीर केलेले आहे.
बघ दाखवली आपण ती विहीरमध्ये, मग ती ती सर्वांना सार्वजनिक आहे विहीर, म्हणजे नॅचरलपणा जो कोकणातला आहे तो तुम्ही टिकवण्याचा प्रयत्न सगळा केला.
येस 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 त्याच विहिरीचं पाण्याचं कन नक्कीच त्याच विहिरीचं पाण्याचं कनेक्शन प्रत्येक प्लॉटला अर्धा इंचीचं आपण देणार. एक दोन चार दिवसामध्ये आपल्या इथं ट्रान्सफॉर्मर बसून जाईल.
बरं,
ट्रान्सफॉर्मर आला, मीटर चालू झाला की आपण त्या लाईटचं जे काम आहे किंवा पाण्याचं जे काम आहे ते कंप्लीट करून आता ज्या ज्या लोकांचं सात विक्री झालेले, बुकिंग झालेलं आहे, त्यांना आपण सातबारे करून दिलेले आहेत आणि प्रत्येकाला पजेशन दिलेलं आहे.
अच्छा, येस,
आजही मुंबईहून एक क्लायंट आले, आपण त्यांची व्हिजिट आहे, त्याकरता त्यांना आपण दाखवण्यासाठी प्लॉट दाखवतो.
बरं, त्यांची विजिट आहे म्हणजे आज. येस, नक्की आपण त्या तेही दाखवू आपण त्यांना, प्रेक्षकांना आपण ते पण दाखवू.
आता हे गवतामुळे ना जरा गडबड झाली थोडीशी.
हा हा ते दिसत नाही.
हे बघा, हा जो पोल आहे ना, या पोलपासून त्या ह्या पोलपर्यंत असा हा साधारण अडीच गुंठ्याचा प्लॉट आहे, तेवीस नंबरचा, आणि तिकडे एक पंचवीस सव्वीस नंबर शिल्लक आहे.
हा हा. अच्छा, म्हणजे हा अडीच गुंठाचा आणि तो
हा अडीच गुंठ्याचा आहे आणि तो सव्वीस नंबरचा आहे, तो बत्तीसशे स्क्वेअर फीट आहे.
बत्तीसशे स्क्वेअर फूट आहे.
म्हणजे तो वीस नंबर आणि तो ऑलमोस्ट सेम आहे, आणि तो सतरा नंबर तीन गुंठ्याचा आहे, तीन हजार स्क्वेअर फीट.
हां हां. अच्छा.
हा पण बत्तीसशे स्क्वेअर फीट म्हणजे सव्वा तीन गुंठे जवळपास.
मोठा प्रोजेक्ट, मोठा प्लॉट आहे तसा हा.
हो हो,
ते पावसामुळे तर रान वाढलंय म्हणून ते तर दिसत नाही. एवढं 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 हां हां.
हां, ते दिसत नाही ते आतापर्यंत. हा सत्तावीस नंबर गेलेला आहे. आपले कोलते, रवी कोलते म्हणून आहेत, नाशिकचे आहेत, आहे चिपळूणचे, ते नाशिकला असतात, त्यांनी घेतलेलं आहे.
हां.
आणि त्याच्या शेजारी जे आहे ते मिथुन कामत म्हणून, ॲक्च्युली मुंबईचे आहेत पण ते यू एस एला असतात, त्यांनी घेतलं.
अच्छा.
म्हणजे जी लोकं आहेत ना ही सगळी
हा मुल
मला लाईट, रस्ता, पाणी, पाण्याचं कनेक्शन तिथपर्यंत आणून आपण देणार.
हम्म.
इथं ट्रान्सफॉर्मर मिळतोय, लाईटचं मीटर जो आहे तो तुमचा तुम्ही घ्यायचा, आणि जे काही आपलं पॅकेज ठरेल ते संपूर्ण
आणि मग हा कसा पडेल आम्हाला ॲग्रीमेंट सकट?
हेच मी तुम्हाला सांगतो. बत्तीसशे स्क्वेअर फीट आहे ना, तो बत्तीसशे स्क्वेअर फीट आहे म्हणजे सात आणि ते कटिंग करताय.
हां, बत्तीस.
आपण या प्रोजेक्टमध्ये पर स्क्वेअर फूट दोनशे पंचवीस रुपये असा रेट ठेवलेला आहे आणि हा रेट स्लाइटली निगोशिएबल असेल. मित्रांनो, आपल्याला या प्रोजेक्टमध्ये प्लॉट घ्यायचा असेल तर मला कॉल करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.